Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
सुखापूर विचुंबेमध्ये एकच नारा, आम्हाला नको जाई जुई, खासदार म्हणून हवी आहे माधवीताई. राज्यभरात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत असतानाच वंचित बहुजन आघाडीचे निवडणूक प्रचार जोमात सुरू आहे. बहुपक्षीय उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे असताना त्या सर्वांना लढत देण्याकरिता वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी या देखील प्रतिस्पर्धी म्हणून लढत आहेत. आज दिनांक 6 मे रोजी मावळ लोकसभा निवडणूक 2024 वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी यांचा मावळ दौरा यशस्वी ठरत आहे. सुखापूर विचुंबे येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून पुष्पहार वाहून सुखापूर विचुंबेमध्ये प्रचाराला जोरदार सुरुवात केली. या प्रचार रॅलीदरम्यान आपल्या मतदारसंघातील प्रत्येक मतदार हा जागरूकतेने लोकशाहीचा भाग म्हणून वावरणारा असावा, त्याला लोकशाहीचे योग्य ज्ञान असावे, त्याचबरोबर समाजातील प्रत्येक घटकाला समान न्याय, समान हक्क मिळण्याकरिता विशेष प्रयत्न करणारा असावा. या प्रचार दौऱ्यादरम्यान हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. आम्हाला नको जाई जुई, खासदार म्हणून हवी आहे माधवीताई, एकच ध्यास मावळचा विकास असा नारा देत प्रचार पूर्ण केला. असंख्य कार्यकर्ते, नेते मंडळी, सुजाण मतदार या सगळ्यांच्याच माध्यमातून आज संपूर्ण सुखापूर विचुंबेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी यांच्या प्रचार दौऱ्याचा झंझावात घुमत होता. माधवीताईंनी सुखापूर विचुंबेमध्ये आपल्या असंख्य कार्यकर्त्यांच्या समवेत प्रत्येक मतदारासोबत हितगुज साधले. माधवीताईंच्या कार्याचा झंझावात पाहता नक्कीच आगामी काळात येणाऱ्या निवडणुकीत माधवीताई भरघोस मतांनी विजयी होतील. याकरिता आपण सर्वांच्या विशेष सहकार्याची जोड नेहमी अशीच राहो, असे प्रतिपादन वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार सौ madhavitaijoshi यांनी केले. maharashtramajha 24 तास घडामोडी संपादक jagdishdagade, मावळ.
सुखापूर गावातून चालू झालेली आहे. आम्ही पहिल्यांदा बुद्धविहारमध्ये जाऊन आम्ही तिथून दर्शन घेतलं, आम्हाला एक एनर्जी मिळाली आहे आणि तिथून आमची जी रॅली चालू झालेली आहे. आमची रॅली जी चालू झालेली ती एक 50 लोकांबरोबर झालेली, पण जेव्हा आम्ही इथे समाप्ती केली विचुंबे गावामध्ये, तर तुम्ही बघत असाल की जो मॉब आहे तो किती आहे तो. त्यामुळे जो प्रतिसाद आहे तो खरंच खूप छान मिळत आहे आणि असाच प्रतिसाद नेहमी जोपर्यंत आमच्या न्यायाला आणि हक्काला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत चालू राहणार आहे.
जे संविधान संविधान सगळे करत आहेत, जे विरोधी पक्ष असतील, राजकीय नेते असतील, तर संविधान हा जो आहे तो फक्त आणि फक्त आमचा आहे. फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्याच्यावरती हक्क आहे, तो कधी कोणी बदलू शकत नाही. आणि याच्यासाठी सर्व नागरिकांनी, सर्व जनतेला, मावळच्या जनतेला मी आवाहन करते की जास्तीत जास्त मतांनी आपण निवडून येऊया आणि आपला जो हक्क आहे, आपला जो संघर्ष आहे त्याच्यासाठी एकत्र येऊन लढूयात. जी आमची निशाणी मिळालेली आहे ती सर्वसामान्यांची आहे, ज्यामध्ये भेदभाव, उच्च नीच असं काही नसतं. त्याच्यामध्ये सर्व सामान्य लोक बसू शकतात, मोठी लोक बसू शकतात. अशी निशाणी जी आमची ॲटो रिक्षा आहे आणि आमचा जो नंबर आहे तो 9 नंबर आहे. तर सर्व जनतेला मी आवाहन करते की 9 नंबरचं बटन दाबून ॲटो रिक्षाला भरघोस मतांनी निवडून द्या आणि आपल्या बाळासाहेबांचा विजय करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
33 लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघातून श्रद्धेय बाळासाहेब तथा prakashambedkar राष्ट्रीय अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या माध्यमातून, या पक्षाच्या वतीने आपल्याला मावळमधून या निवडणुकीमध्ये एकमेव महिला स्त्री जी उमेदवारी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून लढवत आहे आणि लढत असताना वंचितची भूमिका ही वंचिताचा समूह, त्याचप्रमाणे तळागाळातील शोषित पीडित कार्यकर्ता जे सामान्य नागरिक आहेत, जे मतदार बंधू भगिनी आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची जी भूमिका आहे ही ताईंनी आज त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि जोपर्यंत या सगळ्या तळागाळातील कार्यकर्त्यांना वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ते आपल्याला न्याय देण्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे, त्याकरता त्यांना आपण या ठिकाणी बाळासाहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. आपण त्यांना येत्या 13 तारखेला 9 मे 2024 रोजी त्यांना रिक्षा, ऑटो रिक्षा या चिन्हावरती जर सर्वात जास्तीत जास्त मतदान करून निवडून द्यायचं काम करायचं आहे. 13 मे ह्या ठिकाणी त्यांना जास्तीत जास्त मतदान धक्क्याने निवडून द्यायचं आहे. ही सगळी आपली जबाबदारी असेल. आणि यापुढे आपण आपला जो नियोजन आहे हा सुकापूर शाखेतून सुकापूर गावातून जे पदयात्रा आहे ती देवत गावामध्ये जाईल, देवत गावातून ती विचुंबे गावामध्ये जाईल आणि त्या ठिकाणी ज्या सभेचं किंवा या प्रचार रॅलीचा मार्ग संपेल आणि तिथं आपण त्या प्रचार रॅलीची सांगता करणार आहोत. बंधूंनो, या ठिकाणी आपण पुन्हा आपल्या प्रचार रॅलीला सुरुवात करतोय, तर सर्वांनी ताईंच्या सोबत या प्रचारामध्ये भाग घ्यायचा आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
Maharashtra Majhala सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.